ठाकरेंची सेना कुठेतरी आता बीएमसीची जी निवडणूक आहे त्याच्या तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी लालबाग परळमधील एक जो कार्यकर्ता आहे त्याला सचिवपदी आता आपण बघू शकतो त्याची निवड केल्याचं पाहायला मिळत आहे. लालबागमध्ये जर आपण sudhir salavi हे जर नाव ऐकलं तर हे प्रत्येकाच्या तोंडावरती हे sudhir salavi हे नाव असतं. हेच sudhir salavi आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, एक नवीन जबाबदारी दिली तुम्हाला सचिव म्हणून, तुम्हाला ते सचिवपदी तुमची नियुक्ती करण्यात आली आहे.
माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, माननीय shivsena पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि माझे मार्गदर्शक shivsena नेते आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची shivsena सचिव म्हणून संधी मिळालेली आहे आणि जो आदेश मातोश्रीवरून येईल त्या पद्धतीने आम्ही काम करू.
सर, जर आपण बघितलं की तुम्ही आज सकाळी देखील मातोश्रीवर जाऊन भेट घेऊन आलात, काय कानमंत्र का दिलं उद्धव ठाकरेंनी?
तर कानामंत्र असं नाही, आदेश असतो मातोश्रीचा आणि तो आदेश तंतोतंत पाळण्याचं काम एक शिवसैनिक म्हणून आम्ही करू.
आपण जर बघितलं तर बीएमसीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही तुमची नियुक्ती करण्यात आलेली आहे, काय पुढची रणनीती असणार आहे?
shivsena संघर्ष आणि आव्हान हे नेहमीच एवढे वर्ष shivsena स्थापन झाल्यापासून एकोणीसशे सहासष्ट पासून चालू आहे, त्यामुळे असंख्य आव्हानं असतात, पक्ष म्हणून संघर्ष असतो, तो याही पुढे चालू राहील.
पण सध्या आपण जर बघितलं तर शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्यामुळे आत्ताची जी बीएमसीची निवडणूक असणार कुठेतरी कठीण असेल का असं वाटतं का?
ना आता संपूर्ण तमाम शिवसैनिक कामाला लागलेले आहेत, तमाम महिला आघाडी देखील कामाला लागलेली आहे आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईवरती भगवा नक्कीच फडकेल.
आपण जर बघितलं या विधानसभेमध्ये निवडणुकीच्या आधी कुठेतरी कलगीतुरा झाली होती सध्याचे जे आमदार आहे आणि तुमच्यामध्ये, काय सांगाल आत्ताची स्थिती काय?
तेव्हाही स्थिती चांगली होती. काल देखील अजय चौधरी आमचे आमदार मला या ठिकाणी भेटून गेले आणि त्यानंतर आज देखील पक्षामध्ये मतभेद असतात, परंतु ते त्याच वेळेला संपत असतात आणि आता देखील साहेब येऊन गेले, मला भेटले, त्याच्यामुळे मतभेद नेहमी राहत असतात, परंतु तसे कुठले टोकाचे मतभेद नाहीत. मी आणि चौधरी साहेब आम्ही असंख्य निवडणुका या ठिकाणी अनेकांच्या लढवलेल्या आहेत आणि आजही आम्ही एकजुटीने आणि एकमताने काम करतो.
आम्ही आज देखील एकजुटीने काम करत राहू, त्याचबरोबर बीएमसीमध्ये भगवा देखील फडकेल असंच म्हणाले. कॅमेरा पर्सन श्रीकांतसह पद्मेश पवार, pudhari news, Lalbaug.